Donald Trump यांनी जगावर लादलेल्या आयात करा आयात कराच्या शुल्क हे अमेरिकेतील झुंडशाहीचं फलित आहे. हातात विविध देशांसाठी आपण लादत असलेल्या आयात शुल्कांचा फलक घेऊन ट्रम्प आपल्या समर्थकांना आजचा, म्हणजे त्यांनी ज्या दिवशी हे केलं तो दोन एप्रिलचा दिवस हा अमेरिकेचा मुक्तिदिन कसा आहे हे समजावून सांगत होते आणि त्यांचे समर्थक हर्षोल्लासाने टाळ्या वाजवून या निर्णयाचं स्वागत करत होते. अर्थशास्त्रातील एका तांत्रिक विषयाचं ट्रम्प यांनी सवंग राजकारण केलं. याचं कारण ट्रम्प यांच्या समर्थकांची ती मानसिक गरज होती. ट्रम्प जेव्हा आधीची निवडणूक, आधीची राष्ट्राध्यक्षपदाची निवडणूक हरले होते तेव्हा त्यांच्या समर्थकांच्या झुंडीने अमेरिकेतील राजधानीतील कॅपिटॉल या इमारतीवर थेट हिंसक हल्ला केला. हल्लेखोरांना Donald Trump यांनी निवडून आल्यावर सन्मानाने मुक्त केलं आणि पुढे ट्रम्प यांच्या नेतृत्वाखालील या झुंडीने, या झुंडशाहीने अमेरिकेतील लोकशाही संस्था खिळखिळ्या करण्याचं आपलं काम वेगात पुढे चालू ठेवलं. आपलंच स्वातंत्र्य धोकात धोक्यात आणणाऱ्या झुंडशाहीला निवडून देणे हा अमेरिकन नागरिकांचा आत्मघातकीपणा. आणि आता सुमारे दहा दिवसापूर्वी, दोन आठवड्यापूर्वी जगातून अमेरिकेत होणाऱ्या आयातीवर मोठे कर लादण्याचा निर्णय हा ट्रम्प यांचा जगातील अर्थव्यवस्थेला, जागतिक अर्थव्यवस्थेला दिलेला मोठा दणका आहे. कारण अनेक दशकांच्या प्रयत्नांमुळे प्रगत देशांच्या अरेरावीशी झुंज देत निर्माण झालेल्या आणि धीमेपणाने का होईना न्याय्य अशा जागतिक व्यापाराकडे वाटचाल करणाऱ्या डब्ल्यू टी ओला म्हणजे जागतिक व्यापार संघटनेला ट्रम्प यांच्या दडपशाहीने एका फटक्यात निकाली काढले आहे. हा झाला जागतिक अर्थव्यवस्थेला बसलेला फटका. पण यामुळे अमेरिकेचे देखील नेमके कोणते हित साधले जाणार आहे याचं स्पष्टीकरण देणं हे ट्रम्प प्रशासनाला जमलेलं नाही. हा अमेरिकेचा आत्मघातकीपणा आहे अशी टीका अमेरिकेतील अनेक अर्थतज्ञ करत आहेत आणि त्या टीकेचा प्रतिवाद मात्र होताना दिसत नाही. अत्यंत तांत्रिक विषयाचा वापर आपल्या समर्थकांच्या झुंडीला खुश करण्यासाठी ट्रम्प करत आहेत. या झुंडीला जे आज मुक्तिदायी वाटते ते या झुंडीत सामील होणाऱ्या लोकांसाठीच भविष्यात अहितकारक ठरल्या ठरणारे असते. पण झुंडीकडे फक्त झिंग असते, विचार नसतात. जगातील सर्वात जुनी लोकशाही असलेली अमेरिका हुकुमशाहीच्या उंबरठ्यावर उभी राहू शकेल असं अगदी वीस वर्षापूर्वी कोणी म्हटलं असतं तर ते खरं वाटलं नसतं. पण जगभरच लोकशाहीला धोका निर्माण करणारी लाट का आली आहे याचं विश्लेषण जगातील सर्व राज्यशास्त्राचे अभ्यासक करत आहेत आणि ते करताना त्यांची दमछाक होते आहे, मती गुंग होते आहे. पण अमेरिकेत असं होऊ शकतं याचा अंदाज अवघ्या पंचवीस वर्षाच्या एका फ्रेंच अभ्यासकाला सुमारे दोनशे वर्षापूर्वी आला होता.
कदाचित त्याची अंतर्दृष्टी, इंग्रजीमध्ये इन्साईट, केवळ अमेरिकेच्याच नाही तर भारतातील आजच्या राजकीय परिस्थितीचे आकलन करायला मदतरूप ठरू शकेल. पंचवीस वर्षाच्या तरुण अलेक्सिस डी टॉकविल याने अठराशे एकतीस साली अमेरिकेत पहिल्यांदा पाय ठेवले आणि तो अमेरिकेत रुजू लागलेल्या तेव्हा रुजू लागलेल्या लोकशाहीच्या दर्शनाने अक्षरशः स्तिमित झाला. तेव्हा रेड इंडियन्सना तर गोऱ्या लोकांनी निष्प्रभ केलं होतं मोठी हिंसा वापरून, आणि काळे लोक तर गुलामच होते. त्यामुळे टॉकविलची निरीक्षणं ही गोऱ्या लोकांबद्दल आहेत हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. तर टॉकविलला अमेरिकेच्या लोकांचे स्वातंत्र्याचे प्रेम आणि लोकांचा स्वतःच्या पायावर उभे राहण्याचा बाणा पाहून टॉकविल थक्कच झाला. अमेरिकेत लोकशाही मूल्यांना लोकांनी घट्ट धरून ठेवलं होतं. सगळ्या नागरिकांच्या ठिकाणी समान प्रतिष्ठा आहे, म्हणजे सर्व लोक समान आहेत यावर त्यांचा प्रचंड विश्वास आहे हे टॉकविलला पदोपदी जाणवत होतं. प्रत्येकाला स्वतंत्र मतं आहेत आणि ती निर्भीडपणे मांडली जात आहेत हे देखील त्याला जाणवलं. टॉकविलला त्या समाजात कमालीचा व्यक्तिवाद जाणवला. टॉकविल यांनी पाहिलं की तिथे लोकांना स्वतःच्या बुद्धीने विचार करायला, अडचणींवर स्वतःच तोडगा काढायला प्रोत्साहन मिळतं. त्यामुळे नवनवीन गोष्टी शोधण्याची, व्यावहारिक समस्येवर झटपट तोडगा काढण्याची संस्कृती झपाट्याने त्या देशात फोफावते आहे. टॉकविल अमेरिकेच्या प्रेमात पडत गेला, पण त्याला त्या समतेच्या, व्यक्ती स्वातंत्र्याच्या मूल्याबरोबरच त्याच मूल्यांना धोका उत्पन्न करणारी, लोकशाही धोक्यात आणू शकणारी एक प्रक्रिया देखील जाणवली. हा देश भविष्यात बहुसंख्याकांचा जुल बहुसंख्याकांच्या जुलमी सत्तेचा अंकित होऊ शकतो याचा गंभीर धोका टॉकविलला जाणवला. बहुसंख्याकांची जुलमी सत्ता याला इंग्रजीमध्ये टिरनी ऑफ मेजॉरिटी असं म्हणतात. बहुसंख्य जो समाज आहे तो एकत्र येतो आणि लोकशाही संपवतो. व्यक्तिवादी देशांचे बहुसंख्याकांच्या हुकुमशाहीत रूपांतर कसे होऊ शकते? टॉकविलला दिसलं ते असं की अमेरिकेतील माणूस व्यक्तिवादी, आपल्या स्वातंत्र्याला जपणारा जसा आहे तसाच तो सार्वजनिक जीवनात हिरिरीने सहभागी होणारा देखील आहे. गावातील म्युनिसिपॅलिटी, टाउन हॉल, इतर अनेक छोट्या स्थानिक स्वराज्य संस्था या सगळ्यामध्ये लोकांचा सहभाग मोठा आहे त्याला जाणवलं आणि या संस्थांची निर्णय प्रक्रिया लोकशाहीप्रमाणे बहुमताने होत असे. टॉकविलला अमेरिकेचं अनोखेपण जे दिसलं ते व्यक्तिवाद आणि आपल्या मताला मुरड घालून बहुमताच्या निर्णयाला मान्यता देण्याची वृत्ती, या दोन्ही एकमेकाला छेद देणाऱ्या प्रवृत्तीच्या संतुलनात, या संतुलनात त्याला अमेरिकेचं अनो अनोखंपण जाणवलं.
लोकांमध्ये स्वतंत्र बाणा जसा आहे तसाच सार्वजनिक जीवनातील सहभागामुळे आपले मत बाजूला ठेवून बहुमताच्या मताला पाठिंबा देण्याची प्रवृत्ती देखील या लोकांमध्ये आढळली. आणि हे संतुलन ढासळले तर या कल्पनेने तो अस्वस्थ आला. अगदी स्वतंत्र बाणाच्या स्वातंत्र्यप्रिय व्यक्तींना देखील बहुमताच्या स्वरात स्वर मिसळण्याचा मोह होऊ शकतो. असे केले केल्याने व्यक्तीला एक प्रकारची मानसिक सुरक्षा लाभते. स्वतंत्र विचाराची व्यक्ती लोकशाहीत बहुमताने चालणाऱ्या संस्थांच्या कामात, कारभारात उत्साहाने सहभागी होण्याची प्रेरणा बाळगते आणि त्याच प्रेरणेचा भाग म्हणून स्वतःची विचारक्षमता बहुसंख्याकांच्या चरणी अर्पण करू शकते. आणि यामुळे या निर्णय प्रक्रियेत अल्पसंख्याक जे ठरतात, म्हणजे त्या निर्णयाच्या विरुद्ध जे असतात ते छोटा ग्रुप, तर अल्पसंख्याक ठरलेल्या लोकांचे स्वातंत्र्य धोक्यात येऊ शकते. ही टॉकविलची मोठी अंतर अंतर्दृष्टी, इन्साईट आज अमेरिकेत बहुसंख्यवादामुळे, बहुसंख्याकवादामुळे व्यक्ती स्वातंत्र्यालाच मोठा धोका निर्माण झाला आहे. टॉकविलने व्यक्त केलेली भीती प्रत्यक्षात येऊ पाहते आहे. पण अमेरिकेत ही प्रक्रिया आजच का घडली, या आधी का नाही घडली? आज जगातील लोकशाहीचे अभ्यासक या प्रश्नाने त्रस्त आहेत. एक काहीसं सर्वमान्य कारण आहे, ते म्हणजे गेल्या दशकात, काही दशकात अमेरिकेत मोठ्या प्रमाणावर वाढलेली आर्थिक विषमता. साठच्या दशकातील अमेरिकन ड्रीम म्हणून प्रसिद्ध असलेली अमेरिकेची एक प्रतिमा अशी होती की इथे अत्यंत गरीब माणूस देखील स्वतःच्या प्रयत्नाने श्रीमंत होऊ शकतो अशी आशा होती आणि तसं घडल्याची अनेक उदाहरणे तेव्हा दिसायची आणि याला त्यामुळेच त्या स्वप्नाला अमेरिकन ड्रीम असं म्हटलं जायचं. पण विषमता वाढली आणि खालच्या आर्थिक थरातून वर जाण्याचा मार्ग उत्तरोत्तर अरुंद होत गेला. जागतिकीकरणाच्या प्रक्रियेत अमेरिकेचे उत्पादन क्षेत्र, मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर देशाबाहेर गेलं, लोकांच्या नोकऱ्या गेल्या, लोकांमध्ये असंतोष वाढत गेला आणि मग ट्रम्पना आपल्या समर्थकांना हे सांगणं सोपं गेलं की बघा, जगाने आजवर आपल्याला लुटलं आहे, अगदी हिंसक पद्धतीने लुटलं आहे, आपले उद्योग बेचिराख केले आहेत. ट्रम्प यांनी शब्द काय वापरलाय तर वर्ल्ड हॅज रेप्ड अस, जगाने आपल्यावर बलात्कार केला, हा राष्ट्राध्यक्ष त्यांचे हे शब्द, ट्रम्प यांचे नेमके शब्द आहेत हे. आणि दोन एप्रिल हा अमेरिकेचा मुक्ती दिन आहे असं ट्रम्प म्हणत होते, कारण आज आपण आयात कराच्या भिंती उभारून जगाकडून होणारी ही लूट थांबवत आहोत, अमेरिकेला आता आपण पुन्हा श्रीमंत करणार आहोत. ट्रम्प यांच्या अनेक दाव्यात पूर्ण असत्य आणि अतिशयोक्ती आहे. अमेरिकेच्या श्रीमंतीचे एक कारण अमेरिकेच्या खुल्या व्यापार धोरणात आहे. अमेरिका मानवी जीवनातील प्रत्येक क्षेत्रातील संशोधनात आणि म्हणून ज्ञाननिर्मितीत जगात प्रथम स्थानावर असण्याचे कारण म्हणजे सांगणार कारण आहे. याचं कारण एक आहे, ते म्हणजे या देशाने जगातील सर्व देशातील सृजनशील लोकांना आपल्या देशात स्वागत केलं आणि त्यामुळेच आज तो देश ज्ञाननिर्मितीत म्हणजे अग्रेसर आहे, म्हणजेच तो विश्वगुरू आहे. आज मात्र आपल्या संकुचित विचारसरणीमुळे ही समृ समृद्धीची उल प्रक्रियाच हा देश उलटी फिरवत आहे. म्हणून या बहुसंख्याकवादी लोकांच्या हातात गेलेल्या अमेरिकन राजकीय व्यवस्थेने घेतलेला निर्णय जो आहे तो अमेरिकेसाठी साठीच घातक ठरणार घातक ठरेल. पण भारतासकट अनेक पश्चिमी लोकशाही देशात बहुसंख्याकवाद प्रभाव गाजवतो आहे. या देशातील बहुसंख्याक लोकांना सदैव अन्यायग्रस्त, आपल्यावर खूप अन्याय होतो, असं आपल्याकडे हिंदू म्हणून आपल्यावर खूप अन्याय होतो असं त्या त्या लो देशातील बहुसंख्याक लोकांना वाटतंय आणि तशी भावना निर्माण करण्यात तेथील नेते यशस्वी होत आहेत. त्यांना पॉप्युलिस्ट नेते असं म्हणतात. पश्चिमी देशात वाढती आर्थिक विषमता हे त्याचं कारण असू शकेल, पण भारताचं काय, इथे तर टोकाची विषमता पूर्वीपासूनच आहे आणि ती काय आजची गोष्ट नाही. आज समजा टॉकविल इथे असता आणि त्याने भारताकडे पाहून, या बहुसंख्याकवादाकडे पाहून काय उत्तर दिलं असतं? त्याने दोनशे वर्षापूर्वी जी अंतर्दृष्टी, इन्साईट दाखवली त्याला काहीसं त्यांनी विस्तारलं असतं. टॉकविल आपल्याला म्हणाला असता, अमेरिकेच्या समाजाचे विश्लेषण करणे तसे सोपे होते, कारण त्या देशाने कधीही जमीनदारी अनुभवली नव्हती. त्यामुळे मला एकोणीसाव्या शतकाच्या सुरुवातीला दिसलेला अमेरिकेचा माणूस सरंजामी मानसिकतेचा स्पर्श न झालेला दिसला. कुणापुढे तरी आपण नेहमी वाकावे आणि कोणाला तरी आपल्यापुढे वाकवावे ही वृत्ती मला अमेरिकेत नव्हती दिसली. तुम्हा भारतीयांचं मात्र तसं नाही. तुम्ही फार मोठा काळ सरंजामी व्यवस्थेत होता आणि आज देखील तुमचा मोठा समाज सरंजामशाहीच्या प्रभावाखाली आहे. त्यात भर तुमच्या जातीय उतरंडीची, सामाजिक विषमतेची आणि टोकाची आर्थिक विषमता तर तुमच्या पाचवीला पुजलेली आहे. त्यामुळे तुम्ही नेहमी मानसिकदृष्ट्या असुरक्षित असता. सामाजिक संकेतानुसार यशस्वी, श्रीमंत, उच्चपदस्थ अशा व्यक्तीपुढे तुम्ही नेहमी झुकत असता. त्यांच्याकडून मान्यता मिळवण्याची तुमची आस मोठी तीव्र असते. तुम्ही बहुसंख्याकवादाच्या विळख्यात का अडकला असाल? याचे एक कारण असं तर नाही ना की जीवनाच्या सर्व पातळीवर मोठी विषमता अनुभवणाऱ्या तुमच्या हातात एकदम इंटरनेट आला, समाज माध्यमं आली, सोशल मीडिया आला. तुम्हाला कोणत्याही प्रसिद्ध यशस्वी माणसाच्या Facebook च्या पानावर, Twitter वर प्रतिक्रिया देता यायला लागली. बॉलिवूडच्या चित्रतारकांच्या ते तारक तारकांचे ताऱ्यांचे पंचतारांकित आयुष्य तुम्हाला खूप जवळून बघता आले.
देशातील <clears throat> सर्वात श्रीमंत उद्योगपतीच्या घरी महिनोन महिने चालणारा विवाह सोहळा सोहळा तुम्हाला हातातील मोबाईलमध्ये बघता आला. एका अर्थाने तो उद्योगपती आणि तुम्ही सर्वसामान्य भारतीयांच्या तो तुमच्या सर्वसामान्य भारतीयांच्या भावविश्वाचा भाग बनला आणि तोच उद्योगपती अगदी सर्वसामान्य गरीब भारतीयांप्रमाणेच प्रयागराजा प्रयागराजच्या कुंभमेळ्यात स्नान करताना तुम्हाला दिसला. तुम्हाला धार्मिक कर्मकांडात मुक्तिदायी समतेचा भास झाला. जगातील सर्वात श्रीमंत कुटुंबापैकी असलेल्या कुटुंबाला आणि सर्वसामान्य भारतीय सर्वसामान्य भारतीय भारतीयाला समाज माध्यमाने, सोशल मीडियाने एकाच पातळीवर आणले. या सगळ्याने तुम्हाला त्या श्रीमंत यशस्वी लोकांपासूनचे आपले अंतर कमी झाल्याचा भास निर्माण झाला. पण असा भास जरी निर्माण झाला तरी अनेक प्रकारची विषमतेची खाई तुम्हाला अस्वस्थ करत होती. टॉकविल म्हणतोय, कारण तेच सत्य आहे. या सत्याच्या पार्श्वभूमीवर ही भासमान समता तुम्हाला पेलवेनाशी झाली. शिवाय मला दोनशे वर्षापूर्वी दिसलेल्या अमेरिकन माणसामधील स्वतंत्र बाण्याचा तुमच्यात तर मुळातच अभाव आहे. तुमच्यापेक्षा यशस्वी उच्चवर्गीय उच्चवर्णीय लोकांकडून मान्यता मिळवण्यासाठी चाललेली तुमची धडपड तुम्हाला <coughs> बहुसंख्याकवादाच मानसिक सुरक्षा देणार हे स्वाभाविक नाही का? तुमच्या सामाजिक आर्थिक विषमतेकडे डोळेझाक करून तुम्ही तुमच्या देशाच्या अल्पसंख्याक समूहाला आपले लक्ष केले. आपल्यातील न्यूनगंडाचा, आपण कमी आहोत या जाणीवेचा त्रास कमी करण्याचा एक मार्ग म्हणजे कुणाला तरी कमी लेखणे. त्यात स्वतःचे उन्नयन झाल्याचा भास होतो. ती भावना तुम्ही अल्पसंख्याक समाजाला लक्ष करून मिळवू लागलात. त्यात तुम्हाला तुमच्याच धर्मातील उच्चवर्गीय उच्चवर्णीय लोकांकडून मान्यता मिळवण्याचा मार्ग सापडला. नाही पटत तुम्हाला? बघा ना, तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये बघा. या ग्रुपमध्ये सदैव द्वेष निर्माण करणारे मेसेजेस कोण टाकता येतंय? त्यात जीवनाच्या संघर्षात आपण कमी पडलो आहोत, मागे पडलो आहोत अशी भावना असणारा भारतीय अग्रेसर नाही दिसत तुम्हाला? जातीय उतरंडीने उतरंडीचे किंवा आर्थिक परिस्थितीचे शल्य आणि कमीपणा उरी बाळगणारा माणूस द्वेष पसरवण्यात आघाडीवर नाही दिसत. तो माणूस अल्पसंख्याक समाजाबद्दल द्वेष व्यक्त करून उच्चवर्णीय उच्चवर्गीय लोकांबरोबर भ्रामक सम समता अनुभवताना तुम्हाला नाही दिसत का? दोनशे वर्षापूर्वी जगातील सर्वात जुन्या लोकशाहीपुढील, अमेरिकेपुढील भविष्यातील धोक्याचे मर्मभेदी विश्लेषण करणारा टॉकविल आज जगातील सर्वात मोठ्या लोकशाहीपुढील, भारतापुढील बहुसंख्याकवादाच्या हुकुमशाहीच्या धोक्याबद्दल कदाचित अशा अर्थाचं काही म्हणाला असता.